नमस्कार, न्यूज नामा बातम्यांच्या जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. लातूर शहर महानगरपालिकेचे उपायुक्त डॉक्टर पंजाबराव खानसोळे यांच्या कार्याची आणि कामाची दखल घेत केंद्र शासन आणि व्हॉइस ऑफ मीडियानं राष्ट्रीय पातळीवरचा विकासरत्न पुरस्कार देऊन त्यांचा गौरव केला आहे. आपल्यासोबत डॉक्टर पंजाबराव खानसोळे सर दस्तूर खुद उपस्थित आहेत. सर, आपलं स्वागत आहे न्यूज नामामध्ये.
नमस्कार.
काय सांगाल, कसं आहे या पुरस्काराचं स्वरूप? तुम्हाला केंद्र शासनाच्या वतीनं कॅबिनेट मिनिस्टर आणि इतरही मान्यवर होते, विधानसभेचे मला वाटतं अध्यक्षही होते, त्यांच्या शुभहस्ते तुम्हाला पुरस्कार दिला गेला आहे.
जी.
काय वाटतं, कसं स्वरूप होतं या पुरस्काराचं, काय सांगाल?
काल 20 मे रोजी महाराष्ट्र सदन येथे Voice of Media International Forum व केंद्र शासनाच्या वतीने हा पुरस्कार मला मिळालेला आहे. आणि त्या ठिकाणी पॉंडिचेरीचे अध्यक्ष, पॉंडिचेरी विधानसभेचे अध्यक्ष सेल्वम सर उपस्थित होते, तसेच केंद्रीय मंत्री महोदय, तसेच खासदार महोदय व इतर मान्यवरसुद्धा उपस्थित होते. आणि या सर्वांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्र सदन येथे झालेल्या कार्यक्रमामध्ये हा पुरस्कार मला प्रदान करण्यात आलेला आहे. मागील वर्षभरामध्ये शिक्षण, आरोग्य तसेच टॅक्स विभागामध्ये विक्रमी वसुली केल्याच्या कारणास्तव हा पुरस्कार मला मिळालेला आहे. तसेच प्रशासनामध्ये जे काही आम्ही गतिमानता आणलेली आहे, नागरिकांच्या तक्रारींचा जलदगतीने निपटारा आम्ही करत आहोत, त्याचीसुद्धा त्या पुरस्कार देत असताना संस्थेने त्याची दखल घेतलेली आहे आणि त्याबद्दल मला गौरव करण्यात आलेला आहे.
तुमची करवसुली तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये गाजली, तुम्ही विक्रमही केलात, कारण मग कर्मचाऱ्यांचे, अधिकाऱ्यांच्या पगारींचा प्रश्न ऐरणीवरती आहे, त्यानंतर स्वच्छतेचा प्रश्न ऐरणीवरती आहे. हे सगळं करत असताना वसुली चांगली आहे, शिक्षण क्षेत्रामध्ये तुम्ही चांगलं काम करण्याचा प्रयत्न करताय, परंतु सर आणखीनही जी विस्कटलेली घडी आहे, विशेषतः स्वच्छतेची आणि पाणी दर 4 दिवसाला जे देण्याचा आपला मानस आहे, तर त्याच्यामध्ये थोडं अव्यवस्थता आहे किंवा सातत्य नाही आहे त्याच्यामध्ये, तर याच्यासाठी काय येणाऱ्या काळात आपण करणार आहात?
निश्चितच या दोन्ही विभागांच्या बाबतीमध्ये माननीय आयुक्त महोदयांकडे याबाबत आम्ही नियोजन केलेलं आहे आणि त्यानुसार उपाययोजना सुरू आहेत आणि निश्चितच येत्या काळामध्ये लातूरकरांना याबाबतीत एक सकारात्मक व चांगला परिणाम पाहायला मिळेल.
बरोबर, अगदी बरोबर. तुमचे प्रयत्न सुरूच आहेत, त्याच्याबद्दल शंका नाही आमच्या मनात. सर, एक मला असं विचारायचं आहे आपणाला की असे पुरस्कार मिळाल्यानं किंबहुना राष्ट्रीय पातळीवरती गौरव झाल्यानं जिम्मेदारी वाढते का, का उर्मी मिळते कामाची, काय सांगाल?
निश्चितच पुरस्कार मिळाला आहे, प्रशंसा झालेली आहे, तर निश्चितच कौतुकाची थाप पाठीवर पडलेली आहे, परंतु त्यासोबतच आता जबाबदारी आणखीन वाढलेली आहे आणि या येत्या काळामध्ये आणखी या जबाबदारी वाढल्यामुळे अधिकाधिक चांगले कामं करण्याचा सुद्धा माझा त्या ठिकाणी प्रयत्न राहील आणि लातूरकरांना, नागरिकांना जास्तीत जास्त सेवा सुविधा महापालिकेच्या वतीने चांगल्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न आमचा राहील.
या निमित्ताने तुमचं तर अभिनंदन आहे, परंतु लातूर शहर महानगरपालिकेच्या तमाम नागरिकांना आश्वस्त करण्यासाठी येणाऱ्या काळातलं काय प्लॅनिंग आहे लातूर शहर महानगरपालिकेचं सर?
गत वर्षामध्ये आम्ही शिक्षण विभागावर मोस्टली लक्ष दिलेलं होतं या आणि टॅक्स विभागावर दिलेलं होतं. यावर्षी त्या विभागांसोबतच आरोग्य विभागामध्ये चांगल्या पद्धतीनं लक्ष देण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे आणि दरमहा आम्ही यामध्ये अधिकाधिक सुविधा करत आहोत आरोग्य विभागामध्ये सुद्धा. त्यासोबतच बांधकाम क्षेत्रातील ज्या काही सोयीसुविधा नागरिकांना देता येतील त्यासुद्धा देण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहे.
अगदी शुभेच्छा आहेत सर. महानगरपालिकेमध्ये जरी अनेक काही कामामध्ये त्रुटी असल्या तरी त्या त्रुटी भरून काढून येणाऱ्या काळामध्ये चांगलं काम करण्याचा मानस डॉक्टर पंजाबराव खानसोळे सरांनी व्यक्त केला. त्याचबरोबर अशा पुरस्कारांमुळं ऊर्जा मिळते आणि काम करण्याची अधिकाधिक ऊर्जा मिळाल्यानं काम करण्यासाठी एक स्फूर्ती, उत्साह येतो, अशा प्रकारचं वक्तव्य डॉक्टर पंजाबराव खानसोळे सरांनी केलं आहे. माझे सहकारी मित्र वसीम राजा मोमीन यांच्यासह इस्माईल शेख, news nama, लातूर.